पंढरपूर येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज प्रचाराचा भव्य शुभारंभ करण्यात आला. येथील शिवाजी महाराज चौकात पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन व पुष्पहार अर्पण करून या प्रचाराचा भव्य शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार प्रशांत परिचारक, युवा नेते प्रणव परिचारक, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्यामल लक्ष्मण सिरसट, लक्ष्मण सिरसट सह पदाधिकारी, मान्यवर व कमळ चिन्हावर लढत असलेल्या उमेदवारासह बहुसंख्येने उपस्थित असणाऱ्या जनसमुदायाची ही प्रचार रॅली पंढरपूर शहरातील प्रमुख मार्गावरून जात असताना मोठे शक्ती प्रदर्शन केल्याचे दिसून येत होते.